विठाला
विठाला.
का संत जीवनाचा परिचय करून घ्यायचा? संत जीवनाचा परिचय करून घेण्याची आवश्यकता काय? ऐका, तुकोबारायांनी या अभंगातून तीन दृष्टांताच्या द्वारे संत जीवनाचा परिचय करून दिला, समजला आम्हाला. पण संत जीवनाचा परिचय करून घेण्याची आवश्यकता काय? ऐका, संत जीवनाचा परिचय करून घेण्याची आवश्यकता काय? त्याचं सगळ्यात पहिलं कारण, संत जीवनाचा परिचय हा सहजासहजी होत नाही. संत जीवनाचा परिचय सहजासहजी होत नाही, म्हणून संत जीवनाचा परिचय करून घ्यायचा आहे. विठाला विठाला
विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला.
विठाला विठाला विठाला. हो, सहजासहजी होत नाही, एवढं काय त्यांच्यामध्ये. ऐका, हे संत महात्मे आणि तुम्ही आम्ही सर्वसामान्य माणसं दिसायला सारखेच असतो. महाराज तुकोबारायांचे एक अभंगच या संदर्भाने फार प्रसिद्ध अभंग आहे, फार गोड तुकोबाराय वर्णन करतात. तुकोबाराय म्हणतात, या संतांमध्ये आणि तुमच्या आमच्यामध्ये कशा पद्धतीने फरक असतो याच्याकरता महाराजांनी काही दृष्टांत दिले. तुकोबाराय सांगतात, आकाशामध्ये चंद्रही असतो आणि तारांगणी असतात, पण चंद्र आणि तारांगणी दोघं सारखे लेखता येत नाही, कारण चंद्र स्वयंप्रकाशित आहे आणि त्याच्या प्रकाशाने तारांगणे प्रकाशित होतात. चला पुढे, तुकोबारायांनी दुसरा दृष्टांत दिला. तुकोबाराय सांगतात, दुधापासून दह्यापासूनच ताकही निघतं आणि दह्यापासूनच लोणी निघतं. तुकोबाराय म्हणतात, हे एकाच पदार्थापासून दोघांची निर्मिती आहे, पण ताकाची आणि लोण्याची तुलना होऊ शकत नाही. अजून पुढे जाऊन सांगतो, तुकोबाराय सांगतात, पृथ्वीच्याच पोटातून हिराही निघतो आणि पृथ्वीच्याच पोटातून गारगोटी निघते, पण दोघांची तुलना करता येणार नाही. तुकोबाराय सांगतात, याच पद्धतीने संत महात्मे आणि सर्वसामान्य माणसं दिसायला जरी सारखे दिसत असले तरी दोघांची तुलना मात्र होणं शक्य नाही.
तुका म्हणे तैसे संत आणि जन दोहीशी समान भजू नये, दोहीशी समान भजू नये.
दोहीशी समान भजू नये.
तुका म्हणे तैसे संत आणि जन दोन्हीशी समान भजू नये, भजू नये, दोन्हीशी समान भजू नये. तुका म्हणे तैसे संत आणि जन मानस
वा, तुकोबाराय सांगतात हे जे दृष्टांत दिले ना त्याच पद्धतीने तुका म्हणे तैसे संतानी जन दोहीशी समान भजून. दोघं दिसताना सारखे दिसतात पण दोघांमध्ये फार मोठा फरक आहे. महाराजांचा अजून एक प्रसिद्ध अभंग आहे, समुद्र नदी नो हे पैगा पाषाण म्हणून ये लिंगा, संत नवती जगा माणसाच्या सारिखे, संत नवती जगा माणसाच्या सारिखे.
संत नवती जगा माणसाच्या सारिखे, संत नवती जगा माणसाच्या सारिखे. समुद्र नदी नोवे पैगा पाषाण म्हणून लिंगा, संत नवती जगा माणसाच्या सारिखे.
वा वा जय हो.
समुद्र नदी नोवे पैगा पाषाण म्हणून लिंगा, संत नवती जगा माणसाच्या सारिखे, माणसाच्या सारिखे.
संतांमध्ये आणि मनुष्यांमध्ये फारसा फरक नाही, दोघं दिसायला सारखेच आहे. पण महाराज सांगतात संत नवती जगा माणसाच्या सारिखे. दिसायला जरी ते माणसासारखे असले ना तरी ते माणसासारखे नाही. महाराजांनी अजून याच्यात दोन दृष्टांत दिले. समुद्र नदी नो हे पैगा, समुद्रामध्ये नदीमध्ये जसा फरक आहे तसा संतामध्ये आणि सर्वसामान्य मनुष्यामध्ये फरक आहे. चला पुढे, पाषाण म्हणून ये लिंगा, साध्या दगडामध्ये आणि शिवलिंगामध्ये जो फरक आहे तोच फरक संतामध्ये आणि सर्वसामान्य मनुष्यामध्ये. संत नवती जगा माणसाच्या सारिखे, संत नवती जगा माणसाच्या सारिखे.
ज्यांचा हेत विठ्ठले, ज्यांचा हेत विठ्ठले, ज्यांचा हेत विठ्ठले, ज्यांचा हेत विठ्ठले, तेची संत तेची संत, ज्यांचा हेत विठ्ठले, ज्यांचा हेत विठ्ठले, ज्यांचा हेत विठ्ठले, तेची संत तेची संत, ज्यांचा हेत विठ्ठले, विठ्ठले, ज्यांचा हेत विठ्ठले, ज्यांचा हेत विठ्ठले, विठ्ठले,
हो,
विठ्ठले.
दिसायला दोघं सारखीच आहे, पण दोघांमध्ये जमीन आसमानचा फरक आहे. म्हणून तर संत जीवनाचा परिचय तुम्हाला आम्हाला होत नाही. अजून मी थोडस पुढे जाऊन सांगेल, ऐका. संत जीवनाचा परिचय तुम्हा आम्हा सर्वसामान्यांना होत नाही, यात विशेष नाही. एखादा शब्द पंडित असेल, एखादा विद्वान असेल, विद्वानाला सुद्धा संत ओळखता येईल, सांगता येत नाही. हा, एखादा विद्वान झाला, चार वेद, सहा शास्त्र, अठरा पुराण या सगळ्यांचं ज्ञान त्याने मिळवलं. शब्द पंडित झाला, शब्द पंडित विद्वान झाला, भाषा प्रभू झाला, शब्द प्रभू झाला, अजून काय म्हणायचं तो झाला. <laughs> पण त्याला सुद्धा संत जीवनाचा परिचय होईल सांगता येत नाही. तुकोबारायांचं प्रमाण सांगतो ऐका. त्याच्या अगोदर सांगून जाईल मी तुम्हाला, रामेश्वर भट्टांनी काशी क्षेत्री जाऊन अध्ययन केलेलं होतं. चार वेद, सहा शास्त्र, अठरा पुराणचं सांगोपांग अध्ययन रामेश्वर शास्त्रींनी केलं होतं. मला तुम्हाला विचारायचं होतं, एवढे शब्द पंडित असणारे रामेश्वर शास्त्री तुकोबारायांना ओळखता आलं का हो? ऐका. आणि तुकोबारायांना जर ओळखता आलं असतं तर मला वाटतं रामेश्वर शास्त्रींनी गाथा बुडवण्याचा आदेश दिला नसता. विठाला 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 विठाला. हो, म्हणून तुम्ही विद्वान असा, शब्द पंडित असा, संत जीवनाचा परिचय होईल सांगता येत नाही. तुकोबाराय स्वतः सांगतात, शाब्दिकाचे काम नाही येथे, शाब्दिकाचे काम
नाही येथे शाब्दिकाचे काम, नाही येथे शाब्दिकाचे काम.
हाय संताचा महिमा तो बहु दुर्गा,
दुर्गम शाब्दिकाचे काम नाही येथे, शाब्दिकाचे काम नाही येथे, शाब्दिकाचे काम नाही येथे.
संताचा महिमा तो बहु दुर्गम, शाब्दिकाचे काम नाही येते, शाब्दिकाचे काम नाही येते, शाब्दिकाचे काम नाही येते. वा, संताचा महिमा तो बहु दुर्गम. महाराज स्वतः सांगतात शाब्दिकाचे काम नाही येते. तुम्ही शब्द पंडित असाल, संताचा महिमा तुम्हाला समजेल, सांगता येत नाही. चला पुढे, तुम्ही योगी असाल, संत जीवनाचा परिचय तुम्हाला होईल, सांगता येत नाही.
चांगदेव महाराजांनी चौदाशे वर्ष योग साधना केली. काळाने नेण्याकरता यावं आणि आपल्या योग सामर्थ्याच्या जोरावरती चांगदेव महाराजांनी काळाला परत माघारी पाठवावं. काळावरती ज्यांनी काळाला आपल्या अंकित ज्यांनी केलं होतं असे योगी चांगदेव महाराज. मला तुम्हाला प्रश्न विचारायचा आहे, एवढे असणारे योगी चांगदेव महाराज, पण संत जीवनाचा परिचय झाला का हो? आणि संत जीवनाचा परिचय झाला असता मला वाटतं ज्ञानोबारायांना जर ओळखता आलं असतं तर कोरं पत्र चांगदेव महाराजांनी पाठवलं नसतं. विठाला विठाला. संत जीवनाचा परिचय सहजासहजी होत नाही. ज्ञानी असाल संत ओळखता येईल सांगता येत नाही. योगी असाल संत ओळखता येईल सांगता येत नाही. तुम्ही सिद्ध अवस्थेपर्यंत पोहोचलेले असाल संत जीवनाचा परिचय तुम्हाला होईल सांगता येत नाही. कारण फारसा फरक नाही ना, दोघं दिसायला सारखेच आहे. मी सुरुवातीला सांगून गेलो, तुका म्हणे तैसे संत आणि जन दोघं दिसायला सारखेच दिसतात. त्यांनाही दोन हात, आपल्यालाही दोन हात, त्यांनाही दोन पाय, आपल्यालाही दोन पाय. फरक कुठे आहे? दोघांची कृती सारखी, दोघांची आकृती सारखी, दोघं दिसायला सारखेच आहे. पण ऐका, दोघांची तुलना आपल्याला करता येणार नाही.